SANGLI शहरातील एका नामांकित शाळेतील मुलगा नजर चुकून शाळेतून बाहेर पडला. तो रस्त्यावर जात होता. नागरिकांनी त्या मुलाची चौकशी केली, पण त्याला काहीच सांगता येत नव्हते. अखेर विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात मुलाला देण्यात आलं. तोपर्यंत शिक्षकांनी सुद्धा पोलिसात धाव घेतली होती. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मुलगा सापडल्याने त्याच्या पालकांचा जीव भांड्यात पडला. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विश्रामबाग परिसरातील एका नामांकित शाळेतील मुलगा अचानकच शाळेतून निघून गेला. शिक्षक शिपायांची नजर चुकवून तो महावीर उद्यान परिसरात फिरत होता. लहान मुलगा रडत फिरत असल्याचं पाहून नागरिकांनी त्याच्याकडे चौकशी केली. त्याला नाव पत्ता काहीच सांगता येत नव्हतं. नागरिकांनी विश्रामबाग पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी मुलाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणलं. तोपर्यंत शाळेतील शिक्षकांनी सुद्धा मुलाचा शोध सुरू केला. त्याच्या पालकांना मात्र मुलगा बेपत्ता झाल्याची कल्पना देण्यात आली नव्हती. ते पालक शाळेतच मुलाची वाट पाहत होते. पोलिसांनी शिक्षकांची झाडाझडती घेत मुलाला ताब्यात दिलं. त्यानंतर शिक्षकांनी मुलाचा ताबा पालकांकडे देत घडलेला प्रकार सांगितला. यावेळी पालकांना मोठा धक्का बसला होता. केवळ नागरिकांच्या सतर्कतेमुळे शाळेतून निघून गेलेला मुलगा मिळाला. Bureau report, S B N Marathi, Sangli.